जय हरी. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि तुम्ही पाहताय की बाजूला हरिपाठ चालू आहे आणि आता आम्ही भारूड करणार आहोत आणि हे ग्रस्त स्वतः रेडी आहेत. आता यांची तयार. हरिपाठ झाल्यानंतर जो थकलेला भागलेला जो आपला वारकरी आहे तर ते मनोरंजन करण्यासाठी आपण थोडंसं विनोदी भारूड करत असतो. तर त्यामुळे हे पहा, ही छानशी नवरी ते तयार होते आणि हा आमचा नवरदेव आहे.
अरे अरे, मी कोण आहे? यांचं कोण आहे मी?
बाप बाप.
नाही लागलं चालू
नवरीला पाहिजे ते.
बावड्या झाला बाई.
असं
ते हनुमान होते ना.
ते नवरीचे बरं का, काही नवरीचे आडवं घ्या, आडवं.
धर अमृत. अगं आवाज वडणीवर घे, तिने लाव ना. हो ती का राव
ओढणी नंतर लावता येईल, हे पहिले करून घ्या ना.
हे दिलंय मला, ते तिकडे झालं.
ते पुढे ते मंडळाला
नवरदेवाला हार घाला.
हा, येऊन झाला.
हार.
तिकडून कमरेत माग असा.
कमरेला
कंबर बांधू आधी बरं.
वैष्णवी.
येस नाही तर दावा बघा असलं.
हे पण घालून घ्यावं लागेल.
कंबर बांधून द्या.
तो हे नंतर मांडा, हे घाल ना पहिलं. हे बघ, हे हा.
गणपती झाला उभ्या.
असा पाहिजे. इथून काढ.
समोर आहे ना, तीन म्हातारे बाया करू आपण. तीन म्हातारे बाया करू.
विशाल गणपती.
आमच्याकडे नको, तुमचंच म्हाताऱ्या द्या.
अरे आम्ही नवरी कुठे नाही भाऊ.
अगं ये तू पॅक का कर.
अहो ते अपर होतंय.
दोरा घ्या हो.
काका दोरा द्या.
हो, दोरा द्या थोडा.
काय?
इकडे वरती अहो, इकडे बघ.
साईडला
अरे भाऊ, इकडे या.
काका दोरा द्या थोडा.
बांधा इकडे.
अरे वर दोन एकर घेऊन या.
घे ना.
त्या पांडुरंगाला आपण जाऊया.
बसा खाली, जळायचं काम करायची. बसा खाली, आम्ही मध्ये बसा.
ते काय नाही, ते आपली याची चोपदाराची काठी आहे याच्या.
बघा ना आता मग.
कशाला?
हातात नको काय.
कट्यार का?
नाही नाही, हे ना कटन नाही पाहिजे मला. अजून काय नवरदेवाचा काय साज व्हायला?
हे बरं आहे ना.
तो बुट चोरायचे, बुट घ्या.
बुट चोरले समजायचे लग्नाच्या आधी.
वैष्णवी बघ.
त्या काढून घे.
तोंड कर माझ्या.
मग घे ना.
हे थांब तरी आवडायला.
सत्यनारायण पूजा बिजा झाल्यावर.
वाजती वाजती नवरी मंडपी साजती, मंडपी साजती. हो, नवरा आला वेशी पाशी, नवरा आला वेशी पाशी. नवऱ्या नवरी कशी नेशी, नवऱ्या नवरी कशी नेशी.
हो. बाबा बाबा बाबा, नवरदेव. बाबा बाबा बाबा, नवरदेव तर लई डेंजर गड्या. ए, नवरदेवाला पाहू दे रे सगळेजण.
खाली खाली बसून घ्या अगोदर.
ए, वर आणि खाली बसा, कलवरे खाली बसा,
थांबा थांबा थांबा, लगेच खाली बसून घ्या.
कलवरे खाली बसा, कलवरे खाली बसा. नवरीचं तोंड दिसेना, पब्लिकला पाहिजे तोंड.
हॅलो, हा झालं काय हो? तुम्ही कोण मध्ये आले? खुशाल डायरेक्ट नवरा नवरी घेऊन आले. तुमचा काय संबंध? तुमचं देणं नाही, घेणं नाही, बोलणं नाही, बसणं नाही, करणं नाही, सवरणं नाही. कोणाचे कोण?
कोणाचे कोण म्हणजे लग्न लावायचं की नाही तुमचं?
आमचं? अगं बाई, 7-8 लग्न झालीच माझे आतापर्यंत.
पब्लिक पब्लिक कर तोंड करा ना. काय ताप झाला बाप्पा आता बघा.
मला सगळी पूर्ण माहिती सांगा, त्याच्याशिवाय मी लग्न होऊ देणार नाही.
बर.
बा म्हणलं कडक घेतली.
हॅलो.